हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी Amruta Bhase. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज काय स्पेशल, तर मी आज घेतलेला आहे इथे एक नारळ. तर नारळापासून मी नक्की काय बनवणार आहे हे शेवटपर्यंत पहा. नारळ घेतलेला आहे, नारळ छान असा सोलून घेणार आहे. घरात कोणीच नव्हतं म्हणून मला स्वतःच तो सोलावा लागला. कशी तरी मेहनत करून मी तो छान असा सोलून घेतला आणि मग सोलून घेतल्यानंतर छान असा मी त्याला फोडून घेणार आहे. तर फोडायचा कसा, ऑब्वियसली किचन वाट्यावर तर फोडू शकत नाही आहे. मग मी त्याला एक ट्रिक यूज केली, कारण की मला खोबरंही त्याच्यातलं काढायचं होतं, म्हणून आपलं खलबत्त्याचं जे दांडकं असतं त्याने मी ते घेतलं आणि चारी बाजूने त्याला असं थोडं थोडं करत मारत गेले की जेणेकरून ते एकदम तर फुटणार नाही आहे नारळ, पण सगळ्या साईड एकदम अशा लूज होतील म्हणून त्याच्या. आणि छान असा नारळ फुटायला लागला पहा तुम्ही. आणि त्याच्यातनं पाणी मी काढून घेतलं, because नारळातलं पाणी मला आवडतं, तुम्हालाही आवडतं का प्यायला? तर मस्तपैकी नारळाचं पूर्णपणे एक दोन वेळा असं हे करून पाणी काढून घ्यायचं आणि सहज इझिली, असं नाही की त्याच्यातलं खोबरं काढायला खूप कठीण जाईन आणि खोबरं निघत नाही, पण नारळाचं तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आपण त्याच्या चारी बाजूला असं मारतो त्यावेळेस त्याच्या आतमधलं खोबरं कुठेतरी लूज राहतं. आणि पाहू शकता जास्त तुकडे पण नाही केले, एकदम इझिली माझ्यासाठी ते मी काढून घेतलं. आणि काढून घेतल्यानंतर काय करणार आहे, तुमच्याकडे जर खवणी असेल तर तिने तुम्ही खवून घ्यायचं खोबरं. नारळाचं जास्त हे न करता तुम्ही तसंचे तसे ते खोबरं घेऊन, ते गोटे घेऊन नारळाचे तुम्ही ते खवून घेऊ शकता, पण माझ्याकडं नाही आहे आणि खोबरं किसायलाही मला जास्त टाईम नव्हता, म्हणून मी काय करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. आणि सगळे तुकडे करून घेतल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात ते बारीक करून घेणार आहे. आणि बारीक एकदम जास्त नाही आहे, पण एक छान असं बारीक करून घेते. एकदम छान मिश्रण तयार होतं आहे. हे तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्की मी काय बनवते, कशी बनवते, तुम्हाला आवडते की नाही रेसिपी हेही नक्की पहा. तर छान असं खोबरं मी घेतलं बारीक करून. आता मी ठेवणार आहे गॅसवरती कढई आणि कढईमध्ये काय टाकणार, तर कढईमध्ये टाकणार आहे मी हे खोबरं. खोबरं मी छान असं परतून घेणार आहे कढईमध्ये. आणि कसं आहे मैत्रिणींनो की माझ्या व्हिडिओ तुम्ही नक्की कुठून पाहतात, तुम्हाला आवडतात की नाही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी कशा असतात तेही सांगा. सिम्पल असतात पण इझी असतात. किचन टिप्स म्हणून काय काय टिप्स असतात त्या तुम्हाला आवडतात की नाही तेही सांगा. आणि ह्या ओल्या खोबऱ्यामध्ये मी ॲड करते आहे गूळ. गूळ साखरेपेक्षा तुम्ही गूळ यूज करू शकता, because साखर आणि गूळ तसं पाहायला गेलं तर गूळ हा आयुर्वेदिकमध्ये ॲड होतो. साखर जास्त प्रमाणावरती तुमची शुगर लेवलला चांगली नसते. सहसा गूळ आणि गुळामुळे गूळ आणि ओलं खोबरं याचं कॉम्बिनेशन खूप छान बसतं आणि आपल्या मोदकांना अतिशय अप्रतिम अशी टेस्ट येते.
तर छान असा मी गूळ त्याच्यामध्ये ॲड केला आहे आणि हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. आणि हे मिक्स केल्याच्यानंतर मी काय ॲड करणार आहे त्याच्यामध्ये, जर तुमच्याकडे घरामध्ये ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील, जेवढे असतील तेवढे तुम्ही सगळे ॲड करू शकता, ते पण तुमच्या आवडीनुसार. साहजिक आहे माझ्याकडं सध्या तरी अवेलेबल काहीच नव्हतं, पण जे होतं काजू बदाम, तर बदाम मी घालणार नाही आहे, मुलींना जास्त आवडत नाही, पण काजू हा मुलींचा फेवरेट मेन्यू आहे. आणि स्पेशली ही चित्रासाठीच तयारी चालू होती मोदकाची, because तिच्या स्कूलमध्ये मला मोदक द्यायचे होते टिफिनला आणि म्हणून मी तिच्यासाठी थोडेसे, जास्त नाही, थोडेसेच मोदक करणार होते, because घरात स्वीट कोणी खात नाही, म्हणून हे थोडेच मोदक आणि थोडीशी तयारी चालू होती. तर छान असं आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. रेडी पण नाही म्हणणार, एक स्लो गॅसवरती, जास्त फास्ट गॅसवर नाही करायचं आपल्याला, एकदम स्लो गॅसवरती हे परतून घ्यायचं आहे. आणि छान असं परतल्यानंतर पाहू शकता तुम्ही छान कलर येतो. आणि मी काजू त्यामध्ये ॲड केलेले, भरपूर सारं मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू मी ॲड केलेले आहे, कारण की त्याचा एक क्रंची कुरकुरीतपणा छान लागतो खाण्यामध्ये. आणि जास्त नाही ॲड केले, because जास्त ॲड केले तर तिला आवडणार नाही. आणि हे मी टाकलेले आहे वेलची पूड, एवढी का तर मी भरघोस अशी वेलची पूड टाकली आहे, कारण की वेलची पूड घरी बनवलेली आहे आणि तिचा स्वाद अप्रतिम लागतो. ज्यावेळेस ती अशी दाताखाली चावली जाते, एकदम पूड आहे बारीक, पण त्याच्यामध्ये नकळत कुठेतरी असती, घरी बनवलेली आहे त्यामुळे. आणि ही वेलची पूड मी ॲड केली आहे, ती छान अशी मस्त असं मिक्स करून घेतलं आणि आपलं मिश्रण सारण तयार. हे सारण आता तयार झालेले आहे मोदकासाठी. आता मी इकडं काय करते तर मी मैदा घेतलेला आहे, मैदा मी छान असा मळून घेणार आहे. तर जेवढा हवा आहे तेवढाच घ्या तुम्ही. तर मी मैद्याचं अर्धा केजीचं पॅकेट घेतलं होतं, पण मी एवढं नाही घेणार, मी थोडासा मैदा घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे मोहन. तूप घेणार आहे कोमट करून आणि ते तूप मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तसंच चवीनुसार मीठही ॲड करणार आहे. आणि मैत्रिणींनो, की मोहन करताना नेहमी जे तुम्ही त्याच्यामध्ये मोहन ॲड करता त्यावेळेस ते मोहन तुम्ही ॲड केल्यानंतर पूर्णपणे मिश्रण हे एकजीव त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, पीठ आणि तुमचं ते तूप म्हणजे ते मोहन एकत्र मिक्स करून घ्यायचं, जे जसं की ते मिक्स केल्यानंतर त्याचा एक गोळा बनत नाही तोपर्यंत. पाहू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल की तुपाचा आपला तूप आणि मैदा हे एकत्र एकजीव झाले, म्हणजे आपण जे मोहन ॲड करतोय ते छान असं पिठाशी घोळलं गेलं आहे की नाही असा गोळा तयार करून पाहायचा, हो की झाला आहे, म्हणजे आपलं मोहन छान असं मिक्स झाले. मग त्यामध्ये त्यानंतर पाणी ॲड करायचे, लगे लगे करायचं नाही, कारण की एक क्रंची कुरकुरीतपणा हा शेवटपर्यंत हवा आहे आपल्याला आणि ते टेक्स्चर लेवल एक स्मूथ हवी आहे.
तर छान असा गोळा मळून घ्यायचा आणि 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला तो साईडला ठेवून द्यायचा. मी छान असा मळून घेतला आहे आणि मी एक 15 मिनटासाठी बाजूला ठेवून घेणार आहे. आणि त्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवा किंवा तुम्ही पेपरमध्ये प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये रॅप करून सुद्धा ठेवू शकता. आणि त्यानंतर हे तर तुम्ही म्हणा ना असं का दिसतंय, तर हो मी हे रात्री रेडी करून ठेवलेलं होतं आणि मी आत्ता घेतलं because मला टाईम नव्हता भेटला, मला बाहेर जायचं होतं. आणि त्याच्यानंतर आई आलेली तर आईनीच ही डिश रेडी करायला घेतली होती, तर आईनीच मोदक करायला घेतले होते. याच्यामध्ये मी काही आणि छान असे मोदकाच्या पाकळ्या बनवून घ्यायच्यात. जर तुम्हाला पाकळ्या बनवता येत असेल तर तुम्ही बनवू शकता. आत्ता मग सारण एकदम फ्रीजमधनं काढल्यामुळे ते थोडंसं कडक होतं. मग आईने काय केले, त्याचे छोटे छोटे गोळेच बनवून घेतले डायरेक्टली, पण एकदम स्मूथ असे होतात. आणि जसं तुम्हाला बनतील तशा तिने पाकळ्या करून घेतल्या. आणि टिफिन स्पेशल मेन्यू बनवायचा होता म्हणून छोटे छोटे असे तिने तिला जसे जमले तसे मोदक केले. कधीही मैद्याचे मोदक हे नाहीच होत माझ्याकडनं, तर मी याच्यामध्ये नाही, साच्यामध्ये नाही होत, ते एकदम आपल्या आपण म्हटलं तर खव्याचे वगैरे होऊ शकतात, पण हे मी हातावरतीच रेडी केले आणि खूप छान असे सगळे मोदक बनलेले आणि दिसायलाही खूप छान, जेवढे दिसतात तेवढे खायलाही खूप टेस्टी होते. आणि अशा प्रकारे सगळे मोदक रेडी करून घेतले. आणि मोदक रेडी झाल्यानंतर आत्ता काय करायचं पाहू शकता तुम्ही, खूप सारे मोदक झालेले एवढे एवढीशा सारणापासून छोटे छोटे. आणि उरलेल्या पिठाचं काय करायचं, तर आई म्हटली चल फेकून ना असं द्यायचं नाही किंवा वेस्ट घालवायचं नाही, तर नवीन असं काहीतरी, हा पुऱ्या वगैरे तर आपण करतोच उरलेल्या पिठाच्या. मग मला म्हटली चल छान अशी तुला एक रेसिपी करून सांगते, त्याच्यामध्येच काय करायचं. तर तिने तीन जे पीठ उरलं होतं त्याचे समान एक समान 3 गोळे करून घेतले आणि छान असे ते पातळ पातळ त्याच्या एक चपातीसारखं आपलं लाटून घेतलं पातळ पातळ. आणि त्याच्यावरती एकदम पातळ, जास्त असं जाडसर ठेवायचं नाही, एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं पातळ लाटून घेतल्याच्या नंतर अशा एकच नाही तर तिन्ही सोबतच लाटून घ्यायच्या. आणि तो तिकडे दिसतोय तो म्हणजे घोळ तयार केलेला आहे. तो कशाचा केलेला आहे तर त्यामध्ये मोहन म्हणजे तूप आणि मैद्याचं पीठ याचा एक घोळ तयार केलेला आहे, तो त्याच्यावरती लावून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून ज्या वेळेस आपण ह्या लेयर पाडणार आहे त्या एकमेकांना चिकटायला नको. आणि त्याच्यावरती एक नाही एका चपातीवरती दुसरी चपाती अशी ठेवून द्यायची. पुन्हा एकदा तो घोळ घ्यायचा आणि त्याच्यावरती लावून घ्यायचा. अशा प्रकारे ह्या तिन्ही चपात्यांवरती असाच घोळ सेम पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि त्या तिन्ही चपात्या एकदम एकमेकांवरती ठेवून घोळ व्यवस्थित लावल्यानंतर वरून हलक्या हाताने मैद्याचे पीठही सोडून द्यायचे.
आणि तिन्ही लावून झाल्यानंतर त्याही फोल्ड करून घ्यायच्या. फोल्ड करताना सुद्धा तुम्ही त्याच्यावरती घोळ लावून घ्यायचा आहे, जेणेकरून की ह्या ज्या वेळेस आपण त्याची काय करते तर मी त्याची आई बनवते आहे खारी, त्याच्यापासनं खास अशी स्पेशल अशी खारी बनवती. आणि हो मैत्रिणी, खूप छान खारी होती आहे, अप्रतिम होती आहे. तुम्ही अशी करून बघा. जर तुमच्या घरात मैद्याचं पीठ अवेलेबल असेल तर नक्कीच अशी डिश ट्राय करा. आणि कशी वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत सांगा. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान अशा पद्धतीने तिने रेडी करून घेतलेली आहे ती म्हणजे खारीची एक डिश कशी बनवायची त्यासाठी तिने ते घोळ लावून लावून त्या चपात्या कशा फोल्डिंग केल्या आणि फोल्ड करून ती एक छान अशी लाटून घेणार आहे. लाटल्यानंतर आपण जसं शंकरपाळ्यांचे काप करतो तसे काप करायचेत. आत्ता तिने खूप छान अशामध्ये असं का केलं, पण जे खारीला एक लेयर्स असतात त्यासाठी तिने ते तसं बनवून घेतलं. आता छान पद्धतीने ते लाटून घेणार आहे आणि लाटल्यानंतर त्याला कट्स करून घेणार आहे. तर कट तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान, मोठे, छोटे तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही रेडी करू शकता. तर तिला जसे इझी वाटले तसे तिने केले आणि खूप छान पद्धतीने माझी आई माझ्याकडे आल्यावरती नवीन नवीन काहीतरी बनवत असते आणि आई आल्याच्यानंतर माझ्यासाठी स्वयंपाकाला सुट्टी असते. असं म्हणतात आई लेकीच्या घरी येते त्यावेळेस लेक मी तर बनवतेच, पण ती मला म्हणणार तू थांब मी बनवते आणि मला कुठेतरी आराम भेटतो. आणि माझी आई आल्यावरती मला त्या गोष्टींपासून खरंच आराम भेटतो. ती स्वतः नवीन नवीन रेसिपी बनवते because तिचाही चॅनल आहे आणि ती बनवते आणि तिला स्वयंपाक करायला खूप आवडतं. मग जेव्हा जेव्हा काही बनवायला घेईन त्याच्यामध्ये नवीन अशी क्रिएटिव्हिटी ही तिची असतेच. तर उरलेल्या पिठापासून पुऱ्या नाही तर खारी करायची ही तिची आयडिया. आणि अप्रतिम अशा तिने खाऱ्यांसाठी ते कापून घेतलं होतं आणि नंतरने तिने तेल ठेवलं तापायला आणि मोदक तळायला घेतले. तर मोदक तळायला घेतले. मोदक एकदम फास्ट गॅसवरती तळायचे नाही, एकदम मंद आचेवरती तळायचे, कारण की मैद्याचा एक मैदा तळला जातो त्यावेळेस तो कसा डायरेक्टली जर फास्ट गॅसवरती तळला तर आतमध्ये ते पिठाळ पिठाळ लागतं. त्यासाठी स्लो गॅसवरती तळायचं, एक मीडियम लेअरवरती ते एकदम व्यवस्थित. तिने त्यानंतर खाऱ्या केल्या. त्या खाऱ्यांमध्ये थोडं तिने एक युनिक टिकट केली की एक उभ्या पद्धतीच्या आणि काही आडव्या पद्धतीच्या, आणि अशा पद्धतीने सर्व काही तिने तळून घेतलं आणि मग प्लेटिंग केली. छान असे मोदक दिसतायत ना, एकदम मस्त कलरफुल आणि खायलाही तेवढेच टेस्टी आहे. नक्कीच सांगा. हे मोदक तिने मोदकाची प्लेट करून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये तिने खारी ॲड, दोन पद्धतीच्या खाऱ्या, एक छोटी आणि एक मोठी खारी पाहू शकता किती अप्रतिम झाली आहे. तिच्या लेअरही खूप छान आहे. तुम्ही करता का अशा पद्धतीने खारी आणि मोदक, मला नक्कीच सांगा. आणि आज स्पेशल डिश तुम्हाला कशी वाटली आहे हेही सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. बाय.